Shivkranti TV news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दिनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, 7387377801. प्रमाणपत्रांसाठी पात्र आहेत. सगळे सोयरे म्हणजे रक्ताचे आणि लग्नसंबंधातून तयार झालेले नातेवाईक. भारतात जातीची प्रमाणपत्रे ठराविक नातेवाईकांच्या जातीच्या पुराव्यांआधारेच दिली जातात. जाती आधारित राखीव जागा, सवलती आणि योजनांसाठी पितृवंशीय रक्ताचे नातेवाईकच ग्राह्य धरले जातात. लग्नातून जोडले गेलेले नातेवाईक नाही. महाराष्ट्र अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागासवर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियमन नियम 2012नुसार नातेवाईक म्हणजे वंशावळीनुसार अर्जदाराच्या वडिलांच्या बाजूचे रक्ताचे नातेवाईक. कायद्यानुसार एखाद्या व्यक्तीची जात तिच्या किंवा त्यांच्या वडिलांकडून येत असते आणि त्यामुळे जातीचे पुरावे फक्त वडिलांच्या रक्ताच्या नातेवाईकांचेच ग्राह्य धरले जातात. लग्नसंबंध असल्याच्या आधारावर जातीचा दाखला देणे म्हणजे किंवा तो जातीचा पुरावा म्हणून ग्राह्य धरणे ही नवीनच संकल्पना आहे आणि अत्यंत चलाख चाल आहे. सगळ्या सोयऱ्यांना जातीचा दाखला देणे याचा अर्थ हा आहे की उदाहरणार्थ बायको आणि तिच्या नातेवाईकांच्या जातीच्या पुराव्यांच्या आधाराने नवरा आणि त्याच्या नातेवाईकांना जातीचे प्रमाणपत्र देणे. भारतात जवळपास सगळीच लग्ने जातीतच होत असली तरीही जातीचे प्रमाणपत्र वर सांगितल्याप्रमाणे पितृवंशीय नात्याच्या आधारेच दिले जाते. ते लग्नातून निर्माण झालेल्या नात्यांच्या आधारे दिले जात नाहीत. जातीच्या आधारावर उच्चवर्णीय जातींना मिळणारे विशेष अधिकार आणि कनिष्ठवर्णीय जातींचे होणारे शोषण हे पितृवंशीय रक्ताच्या नात्याच्या आधारेच होते. आपत्याला त्याच्या तिच्या आईची जात का मिळू नये हा अत्यंत रास्त प्रश्न आहे आणि सगळे सोयऱ्यांची संकल्पना आईची जातही ग्राह्य धरण्याचा एक मार्ग दाखवत आहे असे वर वर पाहता वाटू शकते. पण सगळे सोयरे या संकल्पनेची व्याप्ती एवढ्यापुरतीच मर्यादित नाही. या संकल्पनेच्या आधारे जातीचा पुरावा विवाहसंबंधातून तयार झालेल्या इतर नातेवाईकांकडूनही मिळू शकतो. मराठा समाजातील विचारवंत व कार्यकर्त्यांना या नवीन अधिसूचनेत त्यांच्या आरक्षणाच्या मागणीचा झालेला विजय दिसत आहे. पण ओबीसींना मात्र यात मराठ्यांमधील राजकीय आणि आर्थिक दृष्टीने शक्तिशाली आणि भ्रष्ट गटाला मोकळे रान मिळणार आहे असे वा काही अनुत्तरित प्रश्न. अधिसूचनेचा मसुदा हा विवाह जातीत झालेला असावा आणि आंतरजातीय नसावा अशी अट घालतो, पण तरीही अनेक प्रश्न अनुत्तरितच राहतात. मराठा कुणबी विवाह जातीत झालेला विवाह मानला जाणार का? मराठा आरक्षणाचे समर्थक असे म्हणू शकतात की हा जातीत झालेला आहे असेच समजले जावे, विशेषतः मराठा कुणबी जातींचा इतिहास पाहता. पण तरीही पुरावे नसताना हे कसे सिद्ध करावे की विवाह कुणबी आणि मराठ्यांमध्ये झाला म्हणजे तो जातीत झालेला आहे असे आपसूक गृहीत धरावे. गृहभेटीतून विवाह जातीत आहे याची शहानिशा कशी होईल? त्यामुळेच या अधिसूचनेला येत्या राज्य विधिमंडळाच्या अधिवेशनात आणि त्यानंतर न्यायालयांमध्येही जोरदार विरोध होणार आहे. ओबीसी नेत्यांनी आणि संघटनांनी या मसुद्याचा निःसंदिग्धपणे जोरदारपणे निषेध केला यात कसलेही आश्चर्य नाही. तसेच सरकारचा 57 लाख कुणबी नोंदी आणि 37 लाख कुणबी प्रमाणपत्रांच्या वितरणाबाबतचा दावा खोटा असल्याचं दिसून येत आहे. मराठा आरक्षणाचे अभ्यासक बाळासाहेब सराटे यांनी मॅक्स महाराष्ट्राला दिलेल्या मुलाखतीत असं प्रतिपादन केलंय की या सापडलेल्या नोंदी नवीन नाहीत. त्यांच्या मते गेल्या 3 महिन्यात सरकारनं केवळ 3000 नवीन कुणबी प्रमाणपत्रांचं वाटप केलं. सराटेंच्या मते नवीन मराठा सर्वेक्षण हे केवळ वेळेचा आणि सार्वजनिक पैशांचा अपव्यय आहे. थोडक्यात सरकारनं कुणबी नोंदींचे फुगवलेले आकडे आणि मराठ्यांच्या मागासलेपणाचे मोजमाप करण्यासाठी नव्याने सुरू केलेली माहिती गोळा करणे हे मराठ्यांना खुश करणारी सरकारची जुनीच पण नवीन तंत्र अवलंबिलेली चाल आहे. या समस्येचं समाधान अनेकार्थी जात जनगणनेमध्ये असताना सध्याच्या सरकारला यामध्ये कोणतेच स्वारस्य दिसत नसल्याने मराठा आरक्षणाचे घोंगडे पुढचे अनेक निवडणुकीचे महिने भिजतच राहील यात तीळ मात्र शंका नाही.